दुपारी दोघींनी जेवण केलं. मी काळ्या घेवड्याची आमटी आणि भात केला होता आम्हाला दोघांना. साईज्ञा काय तिखट खात नाही म्हणून साईज्ञासाठी केला होता खिचडी भात. जेवण वगैरे झालं, दोघींनी छान जेवण केलं. नंतर पप्पा आले साईज्ञाचे. अचानक मोबाईलच बंद झाला पूर्ण. मोबाईल बंद तर पूर्ण कामच बंद. तर नवीन घेण्याशिवाय तर काय पर्यायच नव्हता. मग तयारी वगैरे केली, 5-6 वाजता मोबाईल बघायला गेलो. मोबाईल बघितला, किती वेळानंतर मोबाईल फायनल झाला. चेहऱ्यावरची आनंद बघा चेहऱ्यावरचा साईज्ञाच्या पप्पांचा. नंतर मोबाईल वगैरे घेतला बघा, आमची मोबाईलची मालकीण मोबाईल घेऊन बाहेर आली. तर नंतर निघालो, म्हणजे कुठे जायचं आता, तर घरी जायचा तर खूप कंटाळा आलेला. मग गेलो आम्ही गिरगाव चौपाटीला. किती छान दृश्य आहे बघा हे संध्याकाळचं. एकदम मस्त थंडगार हवा येत होती, बारीक बारीक पाऊस येत होता, खूप छान क्लायमेट वाटत होतं. जाऊन पोचलो गिरगाव चौपाटीला. जसं तिला खाली सोडलं तशी अशी पळाली जशी काही ती जेलमधून बाहेर आली. पोचता पोचताच आम्हाला 8, 8:30 वाजले होते. मग तिला थोडं थोडं खेळून दिलं. कशी पळते बघा, माझ्याकडे बघत होती ती. तिला थोडं खेळून दिलं, मातीमध्ये वगैरे खेळली ती. तर छान असा पाऊस आला. पाऊस आला तर पप्पा बघा तिला कसे गाणे बोलून दाखवत आहेत. ती पण खूप एन्जॉय करत होती. तिला मातीमध्ये खेळायला खूप आवडतं.
Rain, rain, go away, come again another day. Little Sai wants to play. Rain, rain, go away.
अशी खूप दिवसांनी बाहेर आणली की बघा अशी करते. तिला यायचंच नव्हतं आमच्यासोबत, तिला अजून बीचवर मातीमध्ये खेळायचं होतं. पाऊस आला, मी बोलली परत पाऊस जास्त पडेल, मग घरी जायला लेट होईल, म्हणून निघालो. तर CSTला गेलो. CSTला एक हॉटेल होतं चांगलं, तिथे जेवायचं होतं. पण 9:30 वाजले, 9:30 10 वाजलेले, मग हॉटेल बंद झालं. मग काय, मग निघालो घरी यायला. घरी येता येता बोलले जेवण करायचं आहे. मग येता येता दादरला छान असं हॉटेल दिसलं, गंधर्व. पूर्ण मराठीच जेवण होतं इथे, मराठी पद्धतीचं. मी बोलले एकदा ट्राय करूया. ॲम्बियन्स पण आतमध्ये खूप छान होते. साईज्ञा बघा कशी खेळते, नुकतीच झोपेतून उठलेली ती. आम्ही ऑर्डर केलेली गंधर्व स्पेशल थाळी आणि एक पिठलं भाकरी घेतलं होतं. जेवण खूपच छान होतं. असा गेला आजचा दिवस. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.